गेली अनेक वर्ष वर्षाबरोबर काम करत होते मागच्या निवडणुकीमध्ये पक्षाने त्यांना संधी दिली आणि पाच लाखाचा हिता सुद्धा अधिक होतं त्यांनी घेतली आणि थोडक्यात त्यांचा फराव झाला नंतरच्या काळामध्ये काही स्थानिक का प्रश्नाच्यामुळं ते फटापासून बाजूला गेले संघटनेपासून बाजूला गेले तरी सुद्धा नेतृत्वाशी संसर्ग हा त्यांनी सतत ठेवलेला होता आणि म्हणून अन्य लोकांनी सुचवलं लहान सहान स्थानिक प्रश्नानं राजकारणामध्ये असं एकदम चौकाची भूमिका घेणं योग्य नाही जे आपलं घर आहे त्या घरामध्ये तुम्ही यायला हवं आहे आणि ती तयारी त्यांनी या पूर्वीच केलेली होती